महापालिका निवडणुका सुरू झालेल्या आहेत. या महापालिका निवडणुकांमध्ये फॉर्म भरण्यापासून ते निकालापर्यंत काय होईल याची चिंता प्रत्येक उमेदवाराला असते आणि याच उमेदवाराला मदत करतं ते ज्योतिषशास्त्र. या निवडणुकीमध्ये सुद्धा नेमकं उमेदवारांच्या बाबतीत, पक्षांच्या बाबतीत, निवडणुकांच्या बाबतीत, निवडणूक तारखांच्या बाबतीत काय घडणार आहे या संदर्भातली आपण परिपूर्ण माहिती घेणार आहोत. छत्रपती संभाजीनगर शहरातले ख्यातनाम ज्योतिषी कृष्णकांत मुळे गुरुजी, जे छत्रपती संभाजीनगर शहरातले सर्वात मोठे ज्योतिषी आहेत, त्यांच्याकडून आपण या ज्योतिषशास्त्रासंदर्भात आणि निवडणूक संदर्भामधली संपूर्ण माहिती घेणार आहोत. गुरुजी, काय सांगाल तुम्ही? पहिला प्रश्न तर तुम्हाला हा मी विचारतो की सध्या निवडणुकीचे अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे, तर हे अर्ज भरत असताना कुठल्या तारखा शुभ आहेत आणि त्यातल्या त्यात कुठल्या वेळा शुभ आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
जय श्रीराम. आता महानगरपालिकेच्या आपल्या निवडणुका तर आलेल्याच आहे. यामध्ये जर आपण विचार जर केला तर 26 तारीख आणि 29 तारीख आणि 30 तारीख या अर्ज भरण्यासाठी फार उत्तम अशा तारखा आहे. 27 तारीख वर्ज्य याच्याकरता आहे की त्या दिवशी व्यतिपात आहे आणि मध्ये तर काही सुट्टीचे दिवससुद्धा रविवार वगैरे आलेले आहेत, त्यामुळे त्याही तारखा गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे ह्या 3 दिवसावर जास्त भर असेल. यातल्या यात जास्त करून 29 तारखेला जास्त लोकांचा कल असेल की त्या दिवशीचा दिवस चांगला आहे म्हणून लोक त्या दिवशी उमेदवारी अर्ज जास्त भरतील.
बरं, 29 तारीख का कुठल्या कारणामुळे चांगली आहे? त्या दिवशी असं कुठलं ग्रहमान आहे की 29 तारीख शुभ आहे?
29 तारखेला काय आहे की त्या दिवशीचा दिवसच सगळा शुभ आहे, नक्षत्र योग्य आहे आणि त्याच्यामुळे की राजकारणासाठी आपल्याला लागलेला मकर राशीतून धनराशीमध्ये फिरणारा जो भ्रमणकाल आहे तो त्या दिवशी आपल्याला योग्य आहे म्हणून प्रत्येकजण त्या दिवशी भरण्याचा विचार करतो आहे. हे सर्वेषाम लोकांसाठी आपण बोलतो आहे. आता प्रत्येकाच्या वैयक्तिक राशीप्रमाणे हा सगळा वेगळा भेद होऊ शकतो, पण सर्वेषाम जर आपण विचार केला तर ही 29 तारीख सगळ्यांसाठी योग्य आहे अर्ज भरण्याची.
ओके. ओके. आता दुसरा सगळ्या उमेदवारांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण असा झालेला असतो की या वर्षीची ही जी निवडणूक आलेली आहे ही कुठल्या राशींसाठी शुभ आहे, कुठल्या राशीच्या लोकांना याचा चांगला फायदा होऊ शकतो, याबद्दल काय सांगाल?
याच्यात पहिल्यांदा धनराशीच्या लोकांना जास्त फायदा होईल, कारण की राजकारणाचा कारक हा मंगळ असतो आणि मंगळ ह्यावेळेस धनराशीमध्ये प्रविष्ट आहे.
ओके.
तो जवळजवळ आपल्या निवडणुकीच्या शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे मतदानाच्या दिवसापर्यंत तो मंगळ हा धनराशीतच राहणार आहे आणि त्यामुळे त्या लोकांना त्याचा फायदा होईल.
ओके.
ज्या पक्षांची राशीसुद्धा धन असू शकते अशांनासुद्धा फायदा होईल. त्याच्यानंतर मग ज्यांना मंगळ हा चौथा, आठवा, बारावा आहे यांनाच फक्त त्याचा थोडासा त्रास होऊ शकतो. बाकीच्या राशींना उत्सुकतेप्रमाणे त्यांची त्यांची यश मिळण्याची इच्छा आहे, कारण हा मित्रग्रही मंगळ असल्यामुळे सगळ्यांनाच फायदा होईल.
तुम्ही आता बोलताना म्हणालात की ज्या पक्षांची रास धन आहे, म्हणजे पक्षालाही रास असते का? आणि
अगदी अगदी असते. आमच्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे त्यांचं आद्य नावापासून आम्ही त्यांची रास धरली जाते. जशी तुमची जशी तारीख वेळ याच्यावरतून रास धरली जाते, त्याच्याऐवजी आम्ही काय करतो की बुवा तुमचं नाव काय, जसं ज्यांच्याकडे तारीख वेळ काही नाही आहे पण त्याचं नाव आहे, तर त्या नावानुसारसुद्धा त्याचा विचार केला जातो आणि त्याप्रमाणे मग त्याचा त्याला फायदा पण आम्हाला दिसलेला आहे आतापर्यंत.
ओके. बरं. मग आता ही धनुरास सध्याच्या राजकीय पक्षातल्या कुठल्या पक्षाची आहे आणि त्यांना कसा फायदा होऊ शकतो?
हां, माझ्या मते तर भाजपची असणार आहे, तर त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो,
बरं. म्हणजे या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला फायदा होईल असं सध्या ज्योतिषाच्या शास्त्राच्या अनुषंगाने सांगता येऊ शकेल.
सांगता येऊ शकतं. कारण की मंगळाची स्थितीसुद्धा चांगली धनराशीमध्येच प्रविष्ट आहे, त्यामुळे धनराशीच्या असणाऱ्या लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो.
ओके. आता एकंदरीत सर्वसामान्य प्रश्न असा आहे की सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिंदे गट, ठाकरे गट, राष्ट्रवादीचे दोन्ही गट आणि काँग्रेस हे सगळे पक्ष या निवडणुकीमध्ये आहेत.
बरोबर.
MIM सुद्धा आहे, वंचित बहुजन आघाडी सुद्धा आहे. तर कुणाला कसा प्रतिसाद मिळू शकतो, कुणाला यश मिळू शकतं, अपक्षांची काय स्थिती राहू शकते?
हां, ह्यावेळेस कसं आहे की अपक्षाची स्थिती थोडीशी कमी आहे. अपक्षांना जास्त याच्यामध्ये हालचाल करायला जागा नाही आहे ग्रहांच्यामुळे, कारण सगळ्या युती झालेली आहे. शुक्राची युती आहे, शुक्र, मंगळ, रवी सगळे एकत्र झालेले आहे, त्यामुळे अपक्षांना असा विशेष फायदा होणार नाही. परंतु जे मोठे पक्ष आहेत आणि मोठ्या पक्षांच्या युत्या आहेत त्यांना मात्र याच्यात फायदा जास्त होईल.
बरं. पण युती आघाडीशिवाय जे पक्ष लढतील त्यांना धोका संभवतो.
नाही, धोका असा म्हणून नाही, पण त्यांनी जे इच्छित यश केलेलं असेल मनामध्ये तेवढं त्यांना मिळणार नाही.
बरं. ही निवडणूक भारतीय जनता पार्टीसाठी जास्त सोयीची असणार आहे का युतीसाठी जास्त सोयीची असणार आहे?
नाही, ही कसं आहे की सगळे एकत्र झाले म्हणजे एकच झाला पक्ष. हे वेगळे वेगळे जर पक्ष लढले, ज्या ठिकाणी वेगळे पक्ष लढतील तिथे नक्कीच भारतीय जनता पार्टीला यश प्राप्त होईल यांच्या समूहामधून.
ओके.
पण असं होणार नाही की बाबा ठाकरे गटाला मिळणार नाही का दुसऱ्या शिवसेनेला भेटणार नाही, असं नाही आहे. पण जेव्हा हे युतीमध्ये हे बलिष्ठ असतील, जेव्हा भाजपाची या सगळ्यांची युती आहे, तर युतीमध्ये जर श्रेष्ठ कोणाला आपण गणित काढलं तर ते भाजपाला मिळेल.
बरं. ओव्हरऑल संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर सर्वाधिक यश कुठल्या पक्षाला मिळणार आहे?
ओव्हरऑल राज्याचा विचार केला तर सध्या धनस्थिती असल्यामुळे, धनमंगळ असल्यामुळे हा युतीलाच जास्त याच्यातला फायदा होईल.
त्यातला पक्ष कुठला युतीमधला?
युतीमधला पक्ष भाजपच राहील,
भाजपला सर्वाधिक
जागा मिळते.
आता दुसरा प्रश्न, मतदानाचा दिवस आहे आणि निकालाचा दिवस आहे, हे दोन दिवस कसे असणार आहेत ज्योतिषशास्त्राच्या?
हां, मतदानाचा दिवस जो आहे तो ह्या वर्षी म्हणजे ह्या वेळेला आमच्या याच्याप्रमाणे संक्रांतीची कर दिवस आहे.
ओके.
कर दिवस असल्यामुळे वादविवाद होणे, हा त्याच्यातला अर्थ असतो. म्हणून बूथ केंद्रावरती थोडेसे वादविवाद जास्त वाढतील, हे त्याच्यामागचं खरं भविष्य आहे.
ओके.
आणि दुसऱ्या दिवशी तर निकाल हा चांगला शांततेनं पार पडेल, यात काही अडचण नाही.
बरं. पण मतदानाच्या दिवशी मात्र वादविवाद, भांडण, तंटे.
होतील, वादविवाद नक्कीच होतील.
बरं, मग या पार्श्वभूमीवर सरकारला तुम्ही काय सांगाल?
नाही, सरकारला म्हणजे कसं आहे, आता सरकार ज्योतिषाच्या मार्गाने चालत नाही, पण आम्ही सल्ला म्हणून तर त्यांना असं देऊ की त्यांनी जास्त लक्ष द्यायला पाहिजे प्रत्येक ठिकाणी.
जी.
आणि असंच नाही की ज्या ठिकाणी खूपच हिंसा होते किंवा त्यांना अनुभव असतील त्याच ठिकाणी नव्हे, तर त्यांनी सगळ्याच ठिकाणी सगळ्या बूथवर चांगल्या प्रकारे लक्ष द्यायला पाहिजे, बंदोबस्त लावायला पाहिजे.
बंदोबस्त लावायला पाहिजे. बरं.
कुठल्याही थोड्याशा ठिणगीतून वादविवाद वाढू शकणार आहे.
ओके. निकालाच्या दिवशी कसं चित्र असेल?
निकाल हा शांततेत पार पडणार आहे. निकाल हा प्रत्येकालाच तो मान्य असलेला असा निकाल येणार आहे.
दुसरं महत्त्व, आता ज्योतिषाच्याच पार्श्वभूमीवर मी प्रश्न विचारतो तुम्हाला. ठाकरे गट, शरद पवार आणि काँग्रेस यांचा हा उतरता काळ का लागलाय? त्यांना यश का मिळत नाही? त्यांचं काही ग्रहमान बिघडलं किंवा काय?
नाही, यश मिळत नाही किंवा हे नाही, तर प्रत्येकाचं गणित या तिघांचे वेगळं वेगळं पडल्यामुळे हा सगळा वाद होतो. त्याच्यात कसं झालेलं आहे, प्रत्येकाला वाटतं की आपल्याकडे सगळं काही प्राप्त व्हावं, असं येऊन आघाडी होत नसते. आघाडीमध्ये समसमान सगळ्यांनी सगळ्याला सांभाळलं जातं. काय होतं, हे वरते नुसते आघाडी करतात आणि ग्रहमानाची स्थिती जर पाहिली तर ह्या तिघांची बरोबर नाही आहे. तीन ग्रह एकत्र जे आलेले आहेत ते यांच्यासाठी योग्य नाही आहे. पण त्यातल्या त्यातही यांचे गुण मिळतील, काही ठिकाणी ते वर राहू शकतात,
काही ठिकाणी.
काही ठिकाणी.
तर हे होते कृष्णकांत मुळे गुरुजी. यांनी ज्योतिषशास्त्राच्या आधारे काही महत्त्वाच्या गोष्टींचा खुलासा केला आहे. त्यातला सर्वात महत्त्वाचा खुलासा म्हणजे मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रांवरती मोठ्या प्रमाणात गोंधळ होऊ शकतो, त्यामुळे शासनाने मतदान केंद्रांवरती काळजी घ्यायला पाहिजे, अशी सुद्धा माहिती कृष्णकांत मुळे गुरुजी यांनी दिलेली आहे. Datta Kanwate, LS Marathi, Chhatrapati Sambhaji.